कन्फ्युजन आहे, काय झगडा भांडण असलं तर ताबडतोब एकशे बाराला कळवा किंवा जे आपलं जवळच्या ठाणेदारांचा फोन करा. कायदा आपल्या हाताने घेतलं तर तुम्ही कुठलाही जस्टिफिकेशन दिलं तरी आम्ही ऐकून घेणार नाही. कायदा तुम्ही हातात घेतलं तर तुमच्यावर केस होणारच. ते अं, त्यापैकी कुठलाही डायलमा नको. लास्ट मोमेंटला एक गणपतीला एक कन्फ्युजन होतो, ते मस्जिदचे जे कव्हर करायचे होतं मिरवणूक मार्गाचं, ते शेवटच्या क्षणात कॉर्पोरेशन कडून नाही झालं. म्हणजे अगोदर या मिटिंगला कॉर्पोरेशन कडून होईल म्हणूनच डिक्लेरेशन झालं होतं आणि लास्ट मोमेंटला पोलीस विभागाकडून करून घेतलं. तर जे काय आहे अगोदर सांगितलं तर त्यानुसार आम्ही अ, पूर्वतयारी करू. बॅनर्स, सोशल मीडिया लक्ष ठेवा. आता विनाकारण यंगस्टर्स ते इंस्टाग्राम, फेसबुकच्या शोकला येऊन ते सोशल मीडियावर काहीतरी पोस्ट करतात आणि नंतर गुन्हे दाखल झाल्यानंतर आपला आई वडील इथे येऊन ओरडतात. अशा परिस्थिती नको. फ्लेक्स बॅनर वर बऱ्यापैकी आपलं सहकार्य होतं, पण अ, असा एक अल्टरनेट मार्ग म्हणून जे लॅम्प पोस्ट आहे सर्व रस्त्याच्या, ते लॅम्प पोस्टला असा दोन बाय तीनचे छोटी छोटी बॅनर लावून घेतलं होतं. ते काल परवा दोन्ही दिवस आमच्या अतिक्रमण पथकाने पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता जसं आपलं सर्वांना अपेक्षा आहे स्वच्छ शहर पाहिजे, लोकरे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आम्ही आमच्या शहराच्या अ, स्वच्छता खराब केल्यानंतर कॉर्पोरेशनवर आम्ही बोट दाखवणे योग्य नाहीये. सो आम्ही यावेळी जे लॅम्प पोस्टला होतो ते फक्त काढून घेतलेले आहे. काही कुठल्याही प्रकारच्या अ, कायदेशीर कारवाईबद्दल आम्ही पाऊल उचललं नाही, पण भविष्यात तेही होणार आहे. अ, मॅडम, आपण सांगितलं होतं पोरं पिऊन येतात म्हणून मंदिरात, ते ऐकायलाच खूप वाईट वाटलं. ते पोरं म्हणजे कोणाचं पोरं आहे ते बघावं लागेल. ते कोणीतरी एक आईचं पोरं आहे आणि ते पिऊन येतात मंदिरात. आमच्याकडून आम्ही करतो, पण ते संबंधित परिवारकडून पण होणे आवश्- आवश्यकता आहे. ते कोणी कोणी भरून खाली पडलं नाही. जे रिस्पॉन्सिबिलिटी आपला आहे तेही आम्ही करू. आवाजबद्दल साळे मॅडमनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता आमचे जे अँबियन्स आवाज जे आहे त्याचा पंचनामा सकाळी झालेलं होतं आणि गणपती दरम्यान जे होतं त्यावर चार केसेस दाखल आहे आणि ते सर्व अ, त्यांचे साहित्य वगैरे जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आमच्या इच्छा आहे उत्सव साजरा झाल्यानंतर आम्ही पुन्हा त्यांच्यावर केस दाखल करा, हे जमा करा, जप्त करा, हे कारवाई करण्याच्या वेळ घेऊ द्यायची नाही. ते आमच्याही तशाच इच्छा आहे, आपल्याकडूनच स्पेस अपेक्षा आहे. अं, या उत्सवादरम्यान बघितलं तर दुर्गा दौड आहे, अं, पथसंचालन आहे, मिरवणूक असणारच आहे. ते दुर्गाचं मिरवणूक आहे, अं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे धम्मचक्र परिवर्तन दिवस आहे त्यानिमित्त काढणारे जे मिरवणूक आहे तेही आहे, रावण दहन आहे, गरबा आहे, रूपा भवानी मंदिरांचा विषय आहे, तिकडचे जास्ती भाविक जमणार आहे ते एक विषय आहे, आणि तुळजापूरचे आहे, पालखी आहे, हे सर्व गोष्ट एकत्र होणार आहे. आता शहरात अशा सर्वांना आदर किंवा ट्रेडिशन म्हणा, म्हणजे या मार्गाने आमच्या दुर्गोत्सवाच्या मिरवणूक जाईल, बाजूला धम्मचक्र परिवर्तनाच्या मिरवणूक जाईल आणि मध्ये पालखी पण येईल. हे सर्व गोष्टी ट्रेडिशन म्हणून आम्ही पालन करत आहोत, तरी जास्ती लक्ष ठेवणे आवश्यकता आहे. आपलं शांतता समिती सदस्यांनी पोलीस बंदोबस्त बद्दल सांगितलेलं आहे. ते वर्षानुवर्ष ते चालू आहे आणि वर्षानुवर्ष आम्ही ते एक पाऊल जास्ती घ्यायचे प्रयत्न करत आहोत. तसाच त्याचप्रमाणे यावेळी पण आमचे जे मागच्या वेळी जे काही कमी होतो ते पूर्तता करून आणखी बेटर सर्व्हिस देण्याचा प्रयत्न आमच्याकडून नक्की होईल. जे गरबा आयोजन करणारे जे आहेत त्यांचं वेगळं एक बैठक घेऊ आणि ते इन्व्हिटेशन बेसिसवर राहील किंवा ते काही अलाव करणारे नाही करणारे ते सगळं गोष्ट कंडिशनला अगोदर यायला पाहिजे. शेवटच्या क्षणात यांनी यायला यांनी यायला नाही पाहिजे हे मुद्दा घेऊन कोणी झगडा भांडण झालं तर जे कोणी आयोजक आहेत ते प्रथम आरोपी राहणार आहे, ते आता स्पष्ट करून देतो. यावेळी आपण आमच्या गाडी येईपर्यंत आपण वाट बघू नये, आपण येऊन अगोदर परवानगीचे जे काही प्रक्रिया आहे ते पूर्ण करून घ्या. आणि आता आपलं काळे मॅडम असो, गोखले साहेब असो आणि आपल्यापैकी काही सन्मान्य नागरिक असो, ते आपण सर्वांनी कौतुकही केलं होतं गणपतीबद्दल, पण पूर्णपणे असा निर्विघ्न नाही झालं होतं. आता म्हणजे कायदा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही निर्माण नाही झाला ते एक भाग आहे, पण आम्ही इथे एक सिव्हिलाइज्ड जेंटलमॅन अग्रीमेंटला आम्ही आता इथे जे आमच्या दोघांमध्ये निर्णय होत आहे ते पूर्णपणे पालन झालं होतं का या प्रश्नाचं उत्तर नक्की नाही आहे. आता सर्वांनी गणेश भक्त भक्तिमाई असा उत्सव साजरा केला असला तर इतर धर्माच्या जे प्रार्थना स्थळ आहे तिथे जाऊन आक्षेपार्ह गाणे वाजवणे ते योग्य नव्हतं. तसा चार मंडळांनी केलं होतं आणि त्यांच्यावर गुन्हेही दाखल केलेला आहे.
आणि जे लेझर लाईट वापरूनही लोकांच्या डोळ्यात प्रश्न निर्माण होत आहे तेही कळवलं होतं आणि ऑर्डरच काढलं होतं, तरी एक मंडळाने ते पॉइंटेड लेझर लाईट वापरला. आम्ही यावेळी लेझर जे लाईट बीम जे आहे, फोकस लाईट, त्यावर आम्ही काही कारवाई केलं नव्हती. जे लेझर लाईट जे आहे, लाल रंगाचे जे पॉइंटेड लाईट जे आहे त्यावर आम्ही कारवाई केलेली आहे, तेही जप्त करण्यात आलेले आहे. आता मंडळाच्या पदाधिकारी असो किंवा जे कार्यकर्ते आहेत, सर्वांना आमचं पुन्हा विनंती आहे, जे संबंधित देवाच्या देवीच्या सण आहे तिथं आम्ही जास्ती साजरा केला तर बरं राहील. आता आपल्यापैकी काही जणांना मी तेव्हा रोडवर पण बघितलं होतं गणेश उत्सव दरम्यान, आता नुकतंच तेच घडलं त्यामुळे मी त्याच उदाहरण देतो. इतर दरम्यानच्या प्रार्थना स्थलासमोर आम्ही अर्धा तास वाजवत आहे, तिथेच आम्ही थांबून आमचा उत्सव साजरा करत आहे, ते चुकीचे आहे. कुठलाही मंडळ अशा गणपती मंदिरासमोर अर्धा तास थांबलं नव्हतं. हे आमच्या एवढं उत्सुकता आहे, इतर इतर दरम्यानचे जे प्रार्थना स्थळ आहे तिथं जाऊन आम्ही अर्धा तास प्रार्थना करतो, ते काही गरज नाहीये. आपलं आपलं जे मंदिर आहे, जे प्रार्थना स्थळ आहे तिथे केलं तर बरं राहील. आता आपल्याकडून हे अपेक्षा आहे, या जे होणार आहे दुर्गोत्सव आहे तिथे कमीत कमी आपण देवीच्या मंदिरासमोर तुम्ही अर्धा तास नाही एक तास थांबा, कोणी विचारणार नाही. ते आपल्या कार्यकर्त्यांना जरा समजून सांगा, हे सण कुठल्या धर्माचे आहे, कुठल्या देवीचे आहे, कुठल्या मंदिरासमोर नाचायला पाहिजे. इतर दरम्यानच्या वारंवार सांगतो मी, ते दुसऱ्यांच्या प्रार्थना समोर प्रार्थना स्थलासमोर जाऊन आपण धिंगाणा करायला काही अर्थ नाहीये. जरा आपलं जे कोणी बघता आहे, जे कोणी कार्यकर्ता आहे त्यांना जरा शिकवणे आवश्यकता आहे.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.